गुरुचरित्र अध्याय 40. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धमुनी शिष्य नामधारकाला म्हणाले, आता सुकलेल्या लाकडाला पालवी फुटून त्याचा वृक्ष झाला हे नवल वर्तमान सांगणारी ही अपूर्व गोष्ट ऐक. श्री गुरु गाणगापूर येथे असताना अंगावर कोड उठलेला ब्राह्मण तिथे आला. आपस्तंभ शाखा आणि गार्ग्य गोत्र असलेल्या या ब्राह्मणाचे नाव नरहरी होते. त्याने श्रीगुरूंना भक्तिभावाने वंदन केले आणि हात जोडून तो श्रीगुरूंची स्तुती करू लागला. हे गुरुमूर्ते, आपला जय जयकार असो. मी आपली कीर्ती ऐकून येथे आलो आहे. हे परमपुरुषा, हे जगद्गुरु, आपण अलौकिक प्रकाश देणारे ज्योतिस्वरूप आहात. आपण भक्तवत्सल आहात. हे स्वामी, मी जन्माला येऊन दगडा इतकाच व्यर्थ ठरलो आहे. मला कोड आहे म्हणून अन्य ब्राह्मण मला चिडवतात. मी यजुर्वेद शाखेचा पाठ केला आहे, परंतु लोक माझी निंदा करतात. माझ्या देहास व्यंग असल्यामुळे मला ब्राह्मण म्हणून कुणीही देवकार्यासाठी बोलवत नाही. सकाळी उठून माझे तोंड पाहू नये असे लोकांचे म्हणणे असते. त्यामुळे मला फार दुःख होते. हा जन्म मला नकोसा झाला आहे. मी पूर्वजन्मात बरेच पाप केले असावे म्हणूनच मला हा भोग भोगावा लागत आहे. परंतु आता मला हे सहन होत नाही. मी अनेक व्रते केली, अनेक तीर्थे हिंडलो, समस्त देव पूजले, परंतु माझी व्याधी काही बरी होत नाही. हे जगद्गुरु, आता मी निर्धार करून आलो आहे. आपली कृपा झाली नाही तर मी प्राणत्याग करीन. त्या ब्राह्मणाने भक्तीने अनन्य शरण होऊन कृपेची भीक मागितली आणि निर्वाणीचे बोलणे करीत श्रीगुरूंची विनवणी केली. त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंना पुन्हा एकदा नमस्कार केला आणि म्हटले, आपल्याशी भेट ही लोखंड व परीस यांच्या भेटीप्रमाणे ठरो. त्याचे दीनवचन ऐकून भक्तवत्सल श्रीगुरु कृपावंत होऊन त्याला जे सांगितले त्याविषयी हे नामधारका तू जाणून घे. श्रीगुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले, तू पूर्वजन्मी पाप केले होतेस म्हणून या जन्मी तू कुष्ठी झालास. आता मी सांगेन तसे कर, जेणेकरून तुझे पाप दूर होईल. तू दिव्य शरीराचा होशील. मात्र मी जे सांगेन ते एकनिष्ठपणे कर. तेथे एक औदुंबराचे वाळलेले लाकूड सरपणासाठी आणलेले होते. ते लाकूड 4 वर्षापासूनचे जुने आणि वाळलेले होते. श्रीगुरूंनी त्या लाकडाकडे पाहिले आणि त्या ब्राह्मणास म्हटले, हे लाकूड तू निसंशय श्रद्धेने हाती घे आणि संगमावर जाऊन संगमेश्वर मंदिराच्या पूर्वेस भीमा नदीच्या तीरावर रोवून ठेव. तसेच संगमावर जाऊन स्नान करून तू लगेच ये. इथे पिंपळाची पूजा कर आणि पुन्हा स्नानाला जा. दोन्ही हातात 2 कळशा भरून पाणी आण आणि मनोभावे त्या शुष्क काष्टाला पाणी घाल. असे करता करता ज्या दिवशी त्या शुष्क काष्टाला पाने फुटतील तेव्हा तुझे पाप जाईल आणि तुझे शरीर पूर्ववत चांगले होईल. श्री गुरूंनी दिलेल्या आज्ञेवर त्या ब्राह्मणाने विश्वास ठेवला. त्याने ते सुकलेले लाकूड उचलले आणि लाकूड डोक्यावर ठेवून संगमावर गेला आणि भीमेच्या तीरावर त्या लाकडास रोवले. श्री गुरूंनी जसे सांगितले त्यानुसार त्या ब्राह्मणाने भक्तिभावपूर्वक आचरण केले. अशा प्रकारे 7 दिवस त्या ब्राह्मणाने उपवास केले आणि त्या शुष्क काष्टाला तो वेळोवेळी 2 कळशा पाणी घालता झाला. हे दृश्य पाहणाऱ्या लोकांनी त्या ब्राह्मणाला बोलावून श्रीगुरूंच्या आज्ञेविषयीचे विस्तृत स्पष्टीकरण जाणून घेतले.
ते म्हणाले, सुकलेली फांदी रोवून तू हे काय करीत आहेस? तू हे काष्ट जिवंत करू पाहतोस, पण यामुळे तुझ्यावर काही परिणाम होणार आहे का? ही सुकलेली फांदी जीव धरून याला पालवी फुटणार आहे का? असे काही घडलेले आजवर पाहिले नाही. श्री गुरूंची यामागील इच्छा कळत नाही. श्री गुरु कृपामूर्ती आहेत, भक्तांकरिता वरदायक आहेत. त्यांची कृपा सर्वांवर तात्काळ होत असते. मात्र तुझे पाप फिटण्यासारखे नसेल म्हणूनच तुझ्या हाती त्यांनी हे सुकलेले लाकूड दिले आणि मुद्दामच तुला आज्ञा दिली. तू व्यर्थ कष्ट करीत आहेस. त्यांचे वचन ऐकून ब्राह्मणाने त्यांना नमस्कार करीत म्हटले, गुरुवचन हे माझ्यासाठी कामधेनू समान आहे. श्री गुरूंचे वचन वाया जाणार नाही. श्री गुरुनाथांचे वचन खोटे ठरणार नाही, ही माझी दृढ श्रद्धा आहे. सुकलेल्या फांदीला पालवी येईल हा माझा निर्धार आहे, असे त्या ब्राह्मणाने अन्य सर्वांना सांगितले आणि तो नित्यनेमाने भक्तिभावपूर्वक शुष्क काष्टाची सेवा करता झाला. एक दिवस काही शिष्य श्री गुरूंकडे गेले आणि सांगू लागले, अहो, आपण त्या ब्राह्मणाला शुष्क काष्टाची सेवा करण्याची आज्ञा दिली आहे. तो 7 दिवस उपाशी राहून त्या काष्टाची सेवा करीत आहे. तो निर्धारपूर्वक भक्तिभावाने सर्व काही करीत आहे. आम्ही विविध प्रकारे त्याला त्याच्या हिताच्या गोष्टी सांगून पाहिल्या. का हे व्यर्थ कष्ट करीत आहेस असेही विचारले. तेव्हा तो ब्राह्मण आम्हाला म्हणाला, मला त्या शुष्क काष्टाविषयी कर्तव्य नाही. मला केवळ श्री गुरुवचन पाळण्याचे आहे. ते त्यांचे बोलणे खरे करतील. 7 दिवस उपाशी असलेला मुखात पाणीही न घेता तो निर्धारपूर्वक काष्टाची सेवा करीत आहे. शिष्याचे बोलणे ऐकून श्री गुरु म्हणाले, त्याच्या अंतःकरणात जसा भाव असेल तशी त्याला प्राप्ती होईल. शिष्याकरिता केवळ गुरुवाक्य हेच अंतिम वचन नसते, तर भक्तिभावही महत्त्वाचा असतो. अंतःकरणात जशी भक्ती असेल तसेच होईल. त्यासंबंधीची इतिहासामधील एक कथा मी सांगतो. ही कथा स्कंदपुराणात सुताने ऋषीमंडळींना सांगितली होती. ऋषींनी सुताला गुरुभक्ती कशा प्रकारे करावी हे विचारले असता त्याने जी कथा सांगितली ती मी तुला सांगतो. सुत ऋषींना म्हणाला, संसार तरून जाण्यासाठी गुरुभक्ती हेच विशेष साधन आहे. अन्य कोणतीही गोष्ट उपयोगाची नाही. गुरु अयोग्य आहे की ज्ञानी आहे याची चिकित्सा न करता तो ब्रह्मा विष्णू महेश आहे असे म्हणून त्याची भक्तिभावाने सेवा करावी. ज्याच्या अंतःकरणात दृढ भक्ती असेल त्याला सर्व धर्म साध्य होतील. मनात संशय न धरता एकाग्र चित्ताने भक्ती करावी. गुरुला मनुष्य मानू नये, तो त्रिमूर्ती रूप जाणावा. गुरुची वागणूक कशी आहे याची चिकित्सा करू नये, तो ईश्वर आहे असे समजावे. जसा दृढ भाव मनात ठेवून जे कुणी गुरुचरणी भक्ती करतात त्यांच्यावर शूलपाणी श्रीशंकर तात्काळ प्रसन्न होतो. श्लोक. मंत्रे तीर्थे द्विजे दैवज्ञे भेषजे गुरौ यादृशीं भावनां यस्य सिद्धिर्भवति तादृशी. अर्थ, मंत्र, तीर्थस्थान, ब्राह्मण, देव, भविष्यवेत्ता, औषध आणि श्रीगुरु यांच्या बाबतीत ज्याची जशी भावना असेल तशी सिद्धी त्याला प्राप्त होईल. सूत ऋषींना म्हणाला, भक्ती कशी असावी याची साक्ष म्हणून मी तुम्हाला एक आश्चर्यकारक कथा सांगतो. पूर्वी पांचाल नगरात सिंहकेत नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला धनंजय नावाचा एक पुत्र होता. एकदा राजपुत्र मृगयेसाठी अरण्यात गेला होता. त्या निर्जन अरण्यात जवळपास कुठे पाणी देखील नव्हते. राजपुत्र तहानेने व्याकुळ होऊन अरण्यात हिंडत होता. त्यावेळी त्याच्यासोबत असलेला भिल्ल दूत देखील व्याकुळ झाला होता. तो भिल्ल रानात हिंडत असताना त्याला अचानक एक जीर्ण शिवमंदिर दिसले. त्या मंदिरातील शिवलिंग फुटून जमिनीवर पडले होते. हे लिंग चांगले आहे असे पाहून भिल्लाने ते हातात घेतले. हातातील लिंगाकडे तो पाहत असताना राजपुत्र धनंजय त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे, हे फुटलेले लिंग घेऊन काय करतोस? अशा आकाराचे अनेक दगड जमिनीवर पडलेले असतात. तो भिल्ल राजपुत्राला म्हणाला, लिंगपूजा नित्य करावी अशी माझ्या मनात तळमळ आहे, म्हणून हे उचलून घेतले आहे. त्याचे सश्रद्ध बोलणे ऐकून राजपुत्र हसून म्हणाला, तसे असेल तर घे, हे लिंग चांगले आहे. तू याची एकनिष्ठपणे पूजा कर. राजपुत्राने असे म्हटल्यावर तो भिल्ल त्याला नमस्कार करीत विचारू लागला, या लिंगाची मी कोणत्या विधीने पूजा करू ते मला सांगावे. आपणच माझे गुरु व्हा. मी जातीने भिल्ल आहे. मला पूजाविधीविषयी काही ठाऊक नाही, तेव्हा आपणच मला शिकवावे. राजपुत्र म्हणाला, हे दगडाचे लिंग तू घरी घेऊन जा. स्नान करून पवित्र हो आणि पाने फुले अर्पण करून याची पूजा कर. तुम्ही पती पत्नी उभयतांनी या लिंगाची मनपूर्वक पूजा करावी. हे लिंग साक्षात गिरिजापती शंकर आहेत अशी दृढ श्रद्धा मनात ठेवावी. तू शंकरांसाठी विविध प्रकारची फुले आण, धूप लाव, दीप प्रज्वलित करून ठेव आणि भस्माचा नैवेद्य दाखव. स्मशानात जे भस्म असेल ते तू दररोज आण. चांगल्या मनाने त्याचा नैवेद्य दाखव आणि प्रसाद म्हणून त्यातील चिमूटभर भस्म खा. तसेच भोजनासाठी केलेल्या सर्व पदार्थांचा शंकराला नैवेद्य दाखव. पूजेची ही अशी रीत आहे, असे राजपुत्र म्हणाला. अशा प्रकारे तो राजपुत्र त्या भिल्लाचा गुरु होऊन त्या भिल्लाच्या मनात दृढ विश्वास निर्माण करता झाला. भिल्लाने संतुष्ट मनाने ते लिंग आपल्या घरी नेले आणि पत्नीला कौतुकाने सांगितले, पहा, हे लिंग माझ्यावर प्रसन्न झाले आहे. राजपुत्ररूपी गुरुने त्याला जसे सांगितले तसेच त्याने त्या लिंगाचे पूजन केले आणि अतिशय भक्तिभावाने चिताभस्म आणून नैवेद्य दाखवला. अशा प्रकारे काही काळ त्या भिल्लाने आपल्या पत्नीसह लिंगाची पूजा केली. मात्र एके दिवशी त्याला चिताभस्म मिळाले नाही. भिल्लाने गावोगावी हिंडून चिताभस्माचा शोध केला. तो 7 गावे हिंडला, परंतु त्याला चिताभस्म मिळाले नाही. तो घरी परतला. चिंतातूर झालेल्या भिल्लाने आपल्या पत्नीला विचारले, चिताभस्म मिळत नाही, काय करू? मी आता प्राणत्यागच करतो. लिंगपूजा तशीच राहिलेली आहे. सगळीकडे हिंडून आलो, परंतु नैवेद्याला चिताभस्म काही मिळाले नाही. गुरुने जो नैवेद्य दाखवा असे सांगितले तोच नैवेद्य दाखविला पाहिजे, अन्यथा ही शिवपूजा व्यर्थ ठरेल. तो गुरुवचन पाळत नाही तो घोर रौरव नरकात पडतो. त्यापासून पाप दूर राहत नाही. तो सदा दरिद्रीच राहतो. त्याची अधोगती होऊन तो नरकात अखंड खितपत पडतो. जो कुणी गुरुभक्ती करतो तोच भवसागर तरून जातो. सर्व शास्त्रे व चारही वेद असेच सांगतात. याविषयी मी ऐकले आहे, म्हणून मी माझा प्राण देत आहे. पतीचे बोलणे ऐकून त्याची पत्नी हसून म्हणाली, तुम्ही चिंता कशाला करता? मी तुम्हाला चिताभस्म देईल. मला या घरात ठेवा आणि घराला आग लावा. घरात बरीच लाकडे आहेत, त्यात मी जळून जाईल. तुमचा व्रतभंग होऊ नये म्हणून हेच भस्म तुम्ही शंकराला नैवेद्य म्हणून दाखवा, असे ती आनंदाने म्हणाली. हे पहा, या शरीराचा नाश कधीतरी होणारच आहे. त्यापेक्षा मी माझा देह या कार्यासाठी अर्पण करते. आपल्या पत्नीचे बोलणे ऐकून भिल्ल दुःखी झाला व म्हणाला, हे प्राणेश्वरी, मी तुझा प्राण कसा घेऊ? तू तरुण आहेस, रती समान सुंदर आहे. संसारात येऊन तुला अजून पुत्रमुख पाहावयास मिळालेले नाही. तुझ्या मनाची हौस अजून पूर्ण झाली नाही. तू अजून संसार सुख पाहिले नाहीस. प्रिये, मी तुझे रक्षण करावे म्हणून तुला तुझ्या आई वडिलांनी माझ्या हाती सोपवले आहे. सूर्यचंद्राला साक्षी ठेवून मी तुझ्याशी विवाह केला. तुझे रक्षण मी करेन असे ठरवून मी तुला आनंदाने घरी घेऊन आलो आणि आता मीच तुझे दहन केले तर मला असंख्य पापे लागतील. स्त्री हत्या हा मोठा दोष आहे. मी असे कसे करू? तू माझी प्राणेश्वरी आहेस. मी तुला कसे मारू? त्यामुळे त्रिपुरारी कसा संतुष्ट होईल? याने तर पुण्य जाईल आणि पाप मात्र घडेल. तुझे आई वडील दुःख करतील. मला स्त्रीवध करणारा म्हणतील. तुझे लावण्य अजूनही अबाधित आहे. या शरीरासाठी अनेक व्रते भक्तिभावपूर्वक करतात. मग तुझे हे शरीर मी कसे दहन करू? मला पाप लागेल. पतीचे बोलणे ऐकून ती स्त्री त्यास विनंतीपूर्वक म्हणाली, हे तुमचे आज्ञापूर्वक संभाषण आहे. शरीर तर स्वप्नासारखे आहे. गंगेवर येणाऱ्या फेसासारखे हे शरीर क्षणभरही टिकणारे नाही. या शरीराला मरण येणे हेच अंतिम सत्य आहे. माझ्या आई वडिलांनी तुम्हाला मी दान स्वरूपात दिल्याने मी तुमची अर्धांगिनी झाले. मग आपल्यात वेगळेपणा कुठे आहे? मी म्हणजे तुमचाच देह आहे. जरा विचार करून पहा. मी तुमचे अर्धे शरीर आहे. त्याचे दहन करण्यात काय दोष आहे? या पृथ्वीवर जे काही निर्माण होते ते नाशिवंत आहे हे नक्की. म्हणूनच माझ्या देहाचे सार्थक करा. तो ईश्वराशी मिसळून जाईल. तुम्ही सर्व शंका सोडून द्या आणि माझे शरीर दहन करा. मी आपण होऊन सुखासमाधानाने तुम्हाला सांगत आहे, तेवढे ऐका. त्या स्त्रीने आपल्या पतीची नाना प्रकारे समजूत काढली आणि घरात जाऊन ती म्हणाली, आता घराला अग्नी लावा. तेव्हा त्या भिल्लाने तिचे म्हणणे मान्य करून घराचे दार लावून आग पेटवली. त्यात उसळलेल्या ज्वाला आकाशाला भिडल्या. त्या भिल्ल स्त्रीचा देह जळून बनलेले भस्म भिल्लाने शिवपूजा केली आणि भस्माचा नैवेद्य दाखवला. ईश्वराची पूजा करताच त्याला इतका आनंद झाला की आपण आपल्या पत्नीला जाळले आहे याची आठवणही त्याला राहिली नाही. त्याने भक्तिभावपूर्वक महेशाची पूजा केली आणि आपल्या पत्नीला हाक मारून प्रसाद घेण्यास बोलवले. तो भिल्ल रोज पूजा करून हाती प्रसाद घेत असे आणि पत्नीला बोलावून प्रसाद देत असे. त्याप्रमाणे त्या दिवशी त्याने पत्नीला बोलवले आणि कृपासागर त्रिपुरारी शंकर त्याच्यावर प्रसन्न झाला.
भिल्ल पत्नी हसतमुखाने भिल्लासमोर उभी राहिली आणि प्रसाद घेऊन घरात निघून गेली. घर जसे होते तसे पूर्ववत झाले. भिल्ल थक्क झाला. मी स्त्रीला घरासह जाळली, मात्र आपले घर पुन्हा होते तसेच आहे. भिल्लाने पत्नीला बोलावून विचारले, मी तुझे दहन केले, मग तू फिरून इथे कशी आलीस? त्यावर भिल्ल पत्नी पतीला म्हणाली, मला इतकेच आठवत आहे की तुम्ही घर पेटवले तोच मला एकाएकी गाढ झोप आली. मला थंडी वाजत होती, फार त्रास होत होता. तोच तुमची हाक ऐकू आली आणि मी उठले, बाहेर आले. ही नक्कीच ईश्वराची करणी. आपल्यावर शूलपाणी शंकर प्रसन्न झाले. असे बोलत असताना श्री शंकर निजस्वरूपात त्यांच्यासमोर साक्षात प्रकट झाला. त्याला पाहताच त्या दोघांनी शिवचरणी लोळण घेतली. शूलपाणी प्रसन्न होऊन म्हणाला, वर माग. शिवाने त्या उभयतांना इहलोकी सुख दिले, मोठे राज्य दिले आणि कल्पांतापर्यंत स्वर्गाचे वास्तव्यही दिले. याप्रमाणे सुताने ऋषींना सविस्तर कथन करीत म्हटले, ज्याची गुरुच्या वचनावर श्रद्धा असते त्याला तसे योग्य फळ मिळते. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना हे सांगितले. तो ब्राह्मण गुरुवचनांवर श्रद्धा ठेवून आनंदाने सुकलेल्या लाकडाला रोज पाणी घालून त्याची सेवा करीत आहे. जसा भाव तशी सिद्धी होते, हे त्रिवार सत्य आहे असे जाणावे. पुढे श्री गुरुनाथ सहज संगमाकडे जाण्यास निघाले. संगमावर नित्य अनुष्ठान केल्यानंतर श्री गुरु त्या ब्राह्मणापाशी गेले आणि त्याची दृढ भक्ती पाहून प्रसन्न झाले. त्यांच्या हातात कमंडलू होता, त्यात नेहमीच गंगाजल भरलेले असे. त्यांनी त्या रोवलेल्या वाळक्या लाकडावर आपल्या कमंडलूतील पाणी घातले तेव्हा तात्काळ त्या लाकडाला पालवी फुटली आणि तो औदुंबराचा वृक्ष झाल्याचे सर्वांना दिसून आले. परिसाचा स्पर्श होताच लोखंडाचे सोने होते. त्याप्रमाणे श्रीगुरूंच्या कमंडलूतील अमृताचा स्पर्श होताच शुष्क काष्ठाचा वृक्ष झाला. काष्ठाचा औदुंबर वृक्ष होताच त्या विप्राचा देह देखील उत्तम झाला. त्याचे कोड बरे होऊन त्याचे शरीर तेजस्वी झाले. त्या ब्राह्मणाने अतिशय आनंदाने श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार केला आणि पुढीलप्रमाणे महास्तोत्र म्हणून त्याने श्रीगुरूंची स्तुती केली. श्लोक. इंदुकोटी तेज करुण सिंधू भक्तवत्सलम नंदनात्रिसून दत्त इंदिराक्षम श्रीगुरुम गंधमाल्य अक्षतादिवृंद देववंदितम वंदयामी नारसिंह सरस्वतीश पाहि माम. श्लोकार्थ. कोटी चंद्राप्रमाणे सौम्य तेजस्वी दयासागर भक्तवत्सल आनंददायक अग्निपुत्र दत्त कमलनयनी गंध फुले अक्षदा यांनी देवसमुदाय ज्यांची वंदनपूर्वक पूजा करतात अशा नृसिंह सरस्वतींना मी वंदन करतो. स्वामी, आपण माझे रक्षण करावे. श्लोक. मायापाश अंधकार छायादूर भास्करम आयातक्ष पाहि श्रिया वल्लभेश नायकम सेव्य भक्तवृंद वरद भूय भूय नमाम्यहम वंदयामी नारसिंह सरस्वतीश पाहि माम. श्लोकार्थ. मायेचे पाश हा अंधार आणि तीच सावली दूर करणारा सूर्य, विशाल नेत्रांचे लक्ष्मीपती ईश्वर, नेता आणि सेवा करणाऱ्या भक्त समुदायाला वरदान देणारे अशा श्री नृसिंह सरस्वती रूपी ईश्वराला मी वारंवार वंदन करतो. स्वामी, आपण माझे रक्षण करावे. श्लोक.
चित्तजादिवर्गषट्कमत्तवारणांकुशं तत्त्वसारशोभितात्मदत्तश्रियावल्लभम् उत्तमावतारभूतकर्तृ भक्तवत्सलं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम. श्लोकार्थ चित्तात निर्माण होणाऱ्या षड्रिपूंना अंकुशाने नियंत्रित होणाऱ्या मदोन्मत्त हत्तींना उपनिषदांचे सार शोभायमान आत्मस्वरूप दत्त लक्ष्मीपती उत्तमावतार भूतमात्रांचे कर्ते भक्तवत्सल श्री नृसिंह सरस्वतींना मी वंदन करतो. स्वामी, आपण माझे रक्षण करावे. श्लोक. व्योम वायुतेज आपभूमी कर्तुमीश्वरं कामक्रोध मोहरहित सोमसूर्यलोचनम कामितार्थ दातृभक्त कामधेनु श्रीगुरुं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम. श्लोकार्थ आकाश, जल, वायू, तेज व भूमी यांचे कर्ते ईश्वर, काम, क्रोध, मोह रहित चंद्र व सूर्य यांचे ज्यांचे नेत्र आहेत, इष्ट अर्थ देणारे, भक्तांची कामना पूर्ण करणारी कामधेनू असे श्री गुरु नृसिंह सरस्वती रूप ईश्वरास मी वंदन करतो. स्वामी, आपण माझे रक्षण करावे. श्लोक. पुंडरीक आयताक्ष कुंडलेंदु तेजसम चंडुदुरित खंडनार्थ दंडधारी श्री गुरुं मंडली कमौली मार्तंड भासिताननम वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम. श्लोकार्थ कमळासम विशाल नेत्री, चंद्राप्रमाणे तेजस्वी कुंडले असलेली, पाप नष्ट करण्यासाठी हाती दंड घेतलेले, मंडलासहित सूर्याप्रमाणे ज्याचे मस्तक व मुख प्रकाशमय आहे, अशा श्री नृसिंह सरस्वती रूपी ईश्वराला मी वंदन करतो. स्वामी, आपण माझे रक्षण करावे. श्लोक. वेदशास्त्र स्तुत्यपाद आदिमूर्ती श्री गुरुं नादबिंदू कलातीत कल्पपाद सेव्यमयम सेव्यभक्त वृंदवरद भूय भूय नमाम्यहं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम. श्लोकार्थ वेद आणि शास्त्रे यांनी ज्यांच्या चरणांची स्तुती केली आहे, असे सर्वारंभी ज्यांची प्रकट मूर्ती असते असे प्रणवरूपी तसेच नाद, अनाहत नाद, बिंदू, कारण देहाचे तेजोमय स्वरूप, कला, परमेश्वराच्या सृष्टी रचनेची शक्ती यांच्या पलीकडे असणारे स्थूल सूक्ष्म कारण देह आणि माया यांच्या पलीकडचे, तसेच वेद वेदांगांनी ज्यांची चरणसेवा केली जाते, तसेच सेवारत भक्त समुदायाला वरदान देणारे असे जे श्री गुरु नृसिंह सरस्वती रूपी ईश्वर, त्यांना मी वंदन करतो. स्वामी, आपण माझे रक्षण करावे. श्लोक. अष्टयोग तत्वनिष्ठ तुष्ट ज्ञानवारिधिम कृष्णावेणी तीरवास पंचनदी संगमम कष्टदैन्य दुरीभक्त तुष्ट काम्यदायकम वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम. श्लोकार्थ यम नियमादी अष्टांग योगाच्या तत्वावर निष्ठा असणारे, नित्यसंतुष्ट ज्ञानाचे सागर, कृष्णा वेण्णा यांच्या तीरी व पंचगंगेच्या संगमावर राहणारे, भक्तांचे कष्ट व दारिद्र्य दुःख दूर करून त्यांना तुष्टी देणारे, त्यांच्या इच्छा पूर्ण करणारे असे जे श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती रूपी ईश्वर, त्यांना मी वंदन करतो. स्वामी, आपण माझे रक्षण करावे. श्लोक. नारसिंह सरस्वती नाम अष्टमौक्तिकम हारकृत शारदेन गंगाधर आत्मजम धारणिक देवदीक्ष गुरुमूर्ती तोषितम परमात्मानंद श्रिया पुत्र पौत्रादायकम. श्लोकार्थ. श्री नृसिंह सरस्वतीच्या नावाने आत मोत्यांचा हार गंगाधर पुत्र सरस्वती याने गुंफलेला असून हा हार धारण करून जे लोक देवांनाही दीक्षा देणाऱ्या श्री गुरुमूर्तीला संतुष्ट करतात, त्यांना श्री गुरु परमात्मानंद, श्री पुत्र पौत्र आदी सर्व काही देतात. श्लोक. नारसिंह सरस्वतीय अष्टकम च य पठेत घोर संसार सिंधु तारणाख्य साधनम सार ज्ञान दीर्घ आयुरारोग्य दी संपदम चारुवर्ग काम्य लाभो वारंवार यज्जपेत. श्लोकार्थ. श्री नृसिंह सरस्वतींना उद्देशून केलेले हे अष्टक, जे घोर अशा संसार सागरातून तरून जाण्याचे साधन आहे, जे सारभूत ज्ञान, दीर्घायुष्य, आरोग्य आदी संपदा देणारे आहे, चारही पुरुषार्थ देणारे आणि इच्छा करणारे आहेत, असे जे अष्टक जो कोणी वारंवार म्हणेल त्याला वरील सर्व फळे प्राप्त होतील. त्या ब्राह्मणाने अशी स्तुती केली आणि वारंवार नम्रभावे देवा श्रीहरी, आपण माझ्यावर कृपा केली असे उद्गार काढले. त्याने नमस्कार केला तेव्हा श्रीगुरूंनी त्याला अभय दिले आणि तू ज्ञानी झालास असे म्हणून त्याचा गौरव केला. सर्वजण आश्चर्यकर्ते झाले. श्रीगुरूंना नमस्कार करून भक्तिभावाने त्यांची स्तुती करू लागले. पुढे श्रीगुरू त्या ब्राह्मणासह आणि आपल्या शिष्यांसह मठाकडे जाण्यास निघाले तेव्हा त्यांना आरती ओवाळण्याकरिता ग्रामस्थ आनंदाने येते झाले. मठामध्ये गेल्यावर श्रीगुरूंनी त्या दिवशी शिष्यांसह मोठी समाराधना घातली आणि त्या ब्राह्मणाला बोलावून सांगितले, कन्या, पुत्र, धन व गोधन यांसह तुझी संतती वाढेल. तुझे नाव यानंतर योगेश्वर असे राहील. तू माझ्या सर्व शिष्यात थोर असा भक्त आहेस. तुझ्या वंशातील लोक वेदशास्त्र संपन्न होतील. तू कसलीही चिंता करू नको, असेही त्यांनी सांगितले. श्री गुरु योगेश्वराला म्हणाले, तू घरी जाऊन तुझी पत्नी व पुत्र यांना घेऊन ये. तुम्ही इथे या गावात आमच्याजवळ सुखाने राहा. तुला 3 मुलगे होतील. त्यातील एकाचे नाव योग्य असेल. तो आमची बहुत सेवा करील. त्याचे वंशजही माझी सेवा करतील, असे म्हणून त्यांनी योगेश्वराला विद्या सरस्वती नावाचा मंत्र दिला व उपदेश केला. श्री गुरूंनी जसे सांगितले तसेच योगेश्वराच्या बाबतीत घडले असे सिद्धमुनींनी नामधारकाला सांगितले. सरस्वती गंगाधर गुरुचरित्राचे सविस्तर वर्णन करीत आहे. भवनदीच्या पहिल्या तीराला पोहोचण्यासाठी आपण सर्वांनी ते लक्षपूर्वक श्रवण करावे. कुष्ठरोगी ब्राह्मणाचा उद्धार करण्याचे अद्भुत महात्म्य प्रकट करणारे हे गुरुचरित्र अमृत आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथामधील परमकल्पतरू कथांमधील.
श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा शुष्क काष्ठाला संजीवन देणारा हा 40वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.